श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. Om नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवोनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधूजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषोनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जया जाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परज्योती प्रकाश गहना, करितो प्रार्थना श्रवण कीजिए. जनन परित्वा पाळिले, पित्या परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेमसुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे सहजाले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विद्यापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भघाना, अलौकिक रचना दाखवली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी. अपराध पोटी घाली माझे, माझ्या अपराधांच्या राशी भेदुनी गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी, आपल्या बिद्रासी सत्य करी, पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठून असतील. अराटी लागी मृदुता, कोठून असेल कृपावंता, पाषाणासी गुलमत्ता कैसिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. समर्थाचे घरचे श्वान, त्यास सर्वही देती मान, तैसा तुझा म्हणतो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेची घालून झोळी, येणे तुझी बिद्रावळी कैसी राहील गोविंदा.
कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्र्यनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कुपणता, कोठून आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरवली मध्यरात्री, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळू वा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी, अंगीकार केलिया झणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विवळ, ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडविला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरली हळाहळा, तेणे निर्वळण झाला गळा, परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी, दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती अळशी, कुपण कुव्यसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्याचे बिढार, कामकल्पनेसी थार, दृढ नैथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शार्ङ्गधरा, तू अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील. नीचरतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैसी. गावीचे होते लेंड ओवळ, गंगेसी मिळता गंगाजळ. काग विष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंद श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळू वा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे.
आता प्रार्थना एके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती, हेची मागतो पुढत पुढती परज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्नानंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परात्परा अधि अनादि विश्वंभरा जगोद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीतता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विक सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांचनधरा भयकृतनाशना गिरिधरा दृष्टदैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेखाणी वैराग करा मधुमूर दैत्य संहार करा असुरमर्दना उग्रमूर्ते शंख चक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पावा माये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश. त्या सुखासी पार नाही हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादब्रह्मे. सुरेख सरळ आंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी व सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाचे परी चरणी वाळे घागरिया वाकीवरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दस्तंभाची परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटितटी किंकिण विशाळ घालते विश्वोत्पत्ती स्थळ वळी झळाळे सोनसळा कटिवर्ते नाभिस्थान जयनी ब्रह्मा उत्पन्न उदरई त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युतले परी हृदयी श्रीवत्सलांचन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्नान जयासी मुनिजन अवलोकती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्र परिस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाचे परी, मनगटी विराजती कंकणे, भाऊवटी भाऊभूषणे, कंठी लेले आभरणे, सूर्यकिरणे उगवली, कंठावर्ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमाती निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंगती, जेव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरा अमृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी, सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थईचे तेजाधिक, लखलखती दोन्ही भागी, त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवेपण शिगेसी आले, दोन्ही पातयानी धरले, तेच नेत्र श्रीहरीचे. श्री व्यंकटा भुकटिया सुनिळा, कर्णद्व्याची अभिनव लीळा, कुंडळाच्या भाकंती कळा, तो सुख सोळा लोलिक, भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलोलिक, मस्तकावरती शोभती, मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांच्या दाटी, त्या वैर मयूर पिशाचांच्या वेठी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझ्या भक्तिस्तव सगुणरूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करोनी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करोनिया, वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रित्यर्थ, गंधाक्षदा पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू, धूप दीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुनी, भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारोनी पादारविद्या, मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा षोडोपचारे भगवंत, यथाविधी पूजला हृदयात, मग प्रार्थना आरंभली बहुत, वरप्रसाद मागावया. जया जयाजी श्रुतीशास्त्र आगमा, जया जयाजी गुणातीत परब्रह्मा, जया जयाजी हृदयावासिया रामा, जगुद्धारा जगदीशा, जया जयाजी पंकजाक्षा, जया जयाजी कमळाधीशा, जया जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जया जयाजी भक्तरक्षका, जया जयाजी वैकुंठ नायका, जया जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक. जया जयाजी निरंजना, जया जयाजी परात्पर गहना, जया जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विद्या पनेक माझी. मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न, धनार्थ्यांचे व्हावे धन, पुत्रार्थ्यांचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठांची पीडा हरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथपठणे सरावा भोग, योगाभ्यासासी योग, पठण मात्रे साधावा. दारिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निष्पात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठणे करोनिया. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनीसे दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठण, त्यासी सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थ्यांचे तीन मास, धनार्थ्यांचे एकवीस दिवस, कन्यार्थ्यांचे षडमास, ग्रंथादरे वाचावा. क्षयपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलला श्री भगवंत, साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपटनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुनी, अनुभव कळो येईल. गजेंद्राच्या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाच्या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कदा, सुखी सुखी केले तये वेळी. वत्साचे परी भक्तासी, मोहे पानावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीची कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक, संतोषण्या वैकुंठ नायक, वरदितला अलोलिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलला विष्णुदास, आणिक न लागती सायास, पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेमसुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमोळी, शेषार्धी पार्वती उभासे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठण करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री.
बैसोनिया स्वस्थचित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवूनी भाव, वरप्रसाद मागावया. इति श्रीदेवीदासविरचितं श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णम्.